कसे आहात सगळे, मजेत ना? तर काल मठामधनं जे लेझिम आणले होते त्यांना स- छान असं डेकोरेट करायचं होतं. श्लोकनं उठल्या उठल्या त्याचं आवरलं आणि बसला डेकोरेट करायला. श्लोकला धोती पाहिजे होती म्हणून एका ड्रेसवाल्यांकडे गेले रेंटवरती आणायला, तर तेही सकाळ सकाळ बंद भेटलं. नंतर दुसऱ्या ठिकाणी गेले, तेही बंदच भेटलं. नशिबाने तिसऱ्या ठिकाणी भेटलं. कसं असतं ना, तहान लागली का विहीर खांडायची, तशी तारा माझी झाली. तहान लागली म्हणून विहीर खांडायला घेतली. तिथं गेल्यावरती धोती घेतली आणि श्लोकची उचापती चालू झाली. दाढी होती ती लावून पाहिली, डोक्याला टोप होता तो लावून पाहिला, तलवार पाहिली, चालायचं. धोती घेतली. घरी येताना शिवण्याला पॉम पॉम पाहिजे होतं, जे पाहिजे होतं तेही भेटलं. श्लोकनी घातलं, पाहिलं बाजून, चालेल म्हटलं, छान असं यूज केलं, निघालो घरी.
त्यांनी छान असं यूज
मला येताना बोलला, शिवण्याला सरप्राईज देऊ, खाली थांब, खाली थांब. दरवाजा उघडला, शिवण्या वाटच पाहत होती, कधी येत आहेत कधी येत आहेत. श्लोक बोलला, मी पाठीच थांबतो. शिवण्याने कडी उघडली, मी आतमध्ये गेले आणि श्लोक पाठीमागून आला तिला छान असं सरप्राईज द्यायला. जेवण केलं आणि दोघांनाही छान असं रेडी केलं. शिवण्याला नव नऊवारी, श्लोकला धोती कुर्ता. शिवण्याचा छान असा मेकअप केला. श्लोकने छान असे लेझिम तयार केले होते सोनेरी रंगाचा कागद लावून. नंतर न दोघांना घेतलं. त्यांना साडेतीन वाजता बोलवलं होतं. बरोबर त्यांनी मला साडेतीन वाजता घराबाहेर काढलं. चल म्हटले, उशीर होईल. दोघांनाही मठामध्ये सोडलं. मठामध्ये छान असं डेकोरेट केलेलं होतं. फुलांची रांगोळी काढली होती, पालखी छान सजवलेली होती. पुन्हा तीच तरा, ताण लागली म्हणून विहीर खांडायची. मठातनं जी साडी दिली होती तिला बिडिंग तर केली होती, पण हात शिलाई राहिली होती. तिला छान हात शिलाई केली आणि मी निघाले पालखीकडं. श्लोकन ते खेळ येतच होते लेझिम खेळत. पुढं छान असा घोड्याचा गाडा होता, पाठी ढोल ताशा पथक होतं आणि त्यांच्या मागे लेझिमचं पथक होतं. लेझिमच्या पथकामागे शिवण्या आणि त्यांचं पथक होतं, जे मठामध्ये त्यांना शिकवलं होतं ते. शिवण्याच्या त्यांच्या पथकामागे छान असे घोड्यावरती विराजमान छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्या पाठीमागे डीजे चालू होता. स्वामींची पालखी चालली होती. भरपूर मोठा आनंदाचा सोहळा चालू होता.
खेळून खेळून सगळे दमले म्हणून छान असा समोस्याचा नाश्ता आला. सगळ्यांनी छान असा समोस्याचा नाश्ता केला, पाणी पिले आणि पुन्हा सोहळ्याला सुरुवात झाली. नंतर न सगळेजण खेळून दमले म्हणून त्यांना ट्रकमध्ये बसवलं. पुढं आलो, एका ठिकाणी छान अशी पालखीवरती पुष्पवृष्टी केली होती. पुष्पवृष्टी झाली पालखीवरती आणि आम्ही पुढे गेलो. म्हटलं चला पालखी थांबली थोडीशी तर आपण लेझिम खेळूया. आम्ही लागलो लेझिम खेळायला. लेझिम तर खेळलो आणि पुढं निघालो. पुन्हा एका ठिकाणी पालखी थांबली होती विसाव्याला. तिथं छान असं बेसन आणि भाकरी होती, पण मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून व्हिडिओ काही काढताच आला नाही. पालखीमध्ये बरीच मज्जा केली पोरांनी. नंतर न मठामध्ये पुन्हा पालखी गेली, तिथं छान असा प्रसाद घेतला आणि घरी आलो. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला?